मग हे विद्यमान आमदारांचं काय मग?
काय नाही, 5 वर्षाला तिने इलेक्शन आले कीच येतात तिने.
हम्म, हम्म, हम्म.
पुन्हा येणं ना जाणं, कधी कोणाचं काही अडचण नाही.
हम्म.
लागणमध्ये लोक मिळतात बघायला तयार नाहीत तिने.
हम्म, हम्म.
मग काय काय काहीच विकास केले, कोणाला काही घर नाही ना कोणाला काही नाही.
लय विकास केला म्हणजे कसं कुठं आहे विकास? हम्म, हम्म.
काहीच नाही.
हम्म.
काय कशाचा विकास काही नाही.
आता पर्याय म्हणून मग काय बघताय आता सध्या?
पर्याय आता काय?
विकास
विकास झाला म्हणे ना.
कोणाचा झाला विकास? कोणाचा बी नाही. ज्या गुत्तेदार आहेत त्यांचाच विकास झाला. सगळं त्यांच्याच घरी आहे तर त्यांचाच विकास झाला.
हम्म. हम्म, हम्म.
जनतेचा काय विकास झाला? आमच्यापाशी आज 5 वर्ष झालं निवडून दिला तर कुण्या तर कशाबद्दल तर आल्यात का तिने इथं?
हम्म.
कशाला तर कधी भेट अजिबात आलेलं नाही.
आमदार आले असतील की, आमदार आले असतील की?
काल परवा आले ते बी, ते पदयात्रेसाठी आले 5 वर्षामध्ये.
हम्म.
आज मतदान मागायलाच आले त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म.
शेवट कशापर्यंत बी आले नाहीत. आमदारचं काय, आम्हाला त्या आमदारचा काही लाभच भेटेल नाही आतापर्यंत.
लाभच भेटा.
केले आमदार.
हम्म.
बकल केले, चांगलं केले
हम्म, हम्म.
चांगलं.
आमदारनं, भरपूर केल्यात आम्हाला सरनावनी.
हम्म, हम्म, हम्म.
हां हां, आमची पिढी आमच्या लेकराची सुद्धा जाणार आहे तर सरत नाही आम्हाला, एवढं तर केलंय आमदारनं आम्हाला.
सरनावनी केलंय. हा. हम्म, हम्म, हम्म. आता आमदारच माहित नाही तर कसं केलं तुम्हाला काय?
त्यांनी काही बी केले नाहीत की आमच्या इथं.
हम्म.
हां, त्याच्यासाठी ते भातांबरे, अरविंद भातांबरेचं चाललेलं आहे.
तर आता त्यांनी पदयात्रा, ती सन्मान पदयात्रा काढली, विकासाचा सगळा गवगवा झाला, मग ते काय होतं?
सर, विद्यमान आमदारांचं.
हां, ते.
आपण आहोत ते निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये, जे वलांडी गाव येत आहे. आपल्यासोबत काही काकू आहेत. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सुलाबाई गायकवाड, विश्वनाथ सुलाबाई गायकवाड.
सोलाबाई गायकवाड. हां, काय सध्या म्हणजे आता निवांत बसून का काम?
असं निवांतच बसून आहो भैया, काम होईना धंदा होईना काही नाही, असं निवांतच बसून आहो आम्ही.
हां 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 निवांत बसून. हा, बरं, कसं आहे मग आता निवडणूक आल्या जवळ, मग कसं कुणाची चर्चा आहे सध्या?
हां, येऊ द्या की मग, या आता बघू चर्चा, जेव्हा गहू तेव्हा पोळ्या करू.
हम्म, हम्म, हम्म. जवा गहू जवा पोळ्या.
हा, आताच अजून
हां, आता 5 वर्षापूर्वी बी पोळ्या झाल्याच होत्या की, तवा कशा झाल्या?
हा झाल्याच होत्या, आता अजून बी बघू.
हां, विकास झाला का त्याचा काय विकास?
नाही अजून
तुमचा विकास झाला का?
जा हो आला होत आहे ना.
फुलाला का? बरं, ते मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना, त्याचा फायदा झाला का तुम्हाला?
हा, झाला झाला.
झाला का?
नाही, आम्हाला 60 वर्षाची पगार आहे भैया, आम्ही लबाड बोलणार आम्ही.
60 वर्षाचा. हां, 60 वर्षाचे पगार.
ते कशाला करावं, आम्हाला जन्माची भाग करा.
हम्म, हम्म, हम्म. जन्म.
हां, आम्ही ते केलं नाही.
हम्म, हम्म.
60 वर्षाची पगार आहे, तेच मिळते, तेच खा जेवण.
आमदार कोण आहे तिथले, इकडले तुमच्याकडले निलंगाचे?
कुठले लंग्याचे कोण आहेत की आम्हाला काय माहीत नाही.
आता काय तर पदयात्रा झाली होती वाटतं की,
नाही, ते वरी झाली ते तर आम्ही गेलो नाही.
गावात आले नाहीत का?
नाही, इकडं तिकडं वरी झाली बस स्टँडला.
बस स्टँडलाच झाली ते. आता उद्या बी सभा आहे वाटतं.
हां, हाय की.
उद्या कुणाची आहे सभा
आता कुणाची आहे की माहिती, ते बी आम्हाला माहितीच नाही.
ते बी माहीत नाही.
नाही नाही, आम्ही राहणार इथं खाली, ते होते वरी, आम्हाला काय कळाल ते.
हम्म, हम्म. हां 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 हां. काय करणार?
हां,
तुमचं नाव काय मावशी?
माझं प्रेमीला शामराव गंगणे.
हा, तुम्हाला बी 60 वर्षाची पगार आहे का? हम्म, हम्म.
हां, दुसरं काय नाही, बसायचं खायचं तेवढीच.
विकास कसा झाला तुमच्याकडे? झाला का विकास?
आहे काहीच नाही अजून, काय कसं आहे तर.
हम्म, हम्म. काहीच नाही.
खाली.
आमदारांनी काय केलं?
हा, का केले आमदार?
आमदारा हम्म, हम्म, हम्म.
बकल केले, चांगलं केले आमदारनं, भरपूर केल्यात आम्हाला सरनावनी.
चांगलं.
हम्म, हम्म, हम्म.
हां हां, आमची पिढी आमच्या लेकराची सुद्धा जाणार आहे तर सरत नाही आम्हाला, एवढं तर केलंय आमदारनं आम्हाला.
सरनावनी केलं. हां. हम्म, हम्म, हम्म. आता आमदारच माहित नाही तर कसं केलं तुम्हाला काय?
तेच तुम्हाला माहिती काय तर सांगावं लागेल का नाही? तुम्ही आता आम्हाला पुसणार आहो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे विकास घर वगैरे दिला असेल.
भरपूर. हां हां, सर्व सर्व घरावर घर दिलं, एक शिमसमधी दिलं, सर्व सर्व आमदारनं भरपूर केले आम्हाला.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हां, आता अजून पुढे येणार करतील. आता हे महागल्य झालं संपत की आता
अजून परत मतदान मागायलेतच किती?
येतात की.
हां हां हां.
हां, जेव्हा आपणाला गहू तेव्हा पोळ्या करणार आम्ही, असं पहिल्याच पोळ्या करत नाही.
हम्म. हम्म, हम्म.
हां हां, असं आहे भया.
ह्या जनसामान्याच्या भावना आहेत आणि जनसामान्यांच्या भावना आपण तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतोय. एकूणच या सगळ्या घडामोडी जे की निलंगा विधानसभा मतदारसंघातील आहेत, आपण होतो ते वलांडीमध्ये. आपल्यासोबत एक तू इथलेच आहे का तू? हां हां, ते आपल्यासोबत अजून एक जण आहेत. बाबा, नाव काय तुमचं?
अखिल मुंजेवार, ओलांडी ओलांडी.
कुठले, इथलेच का वलांडीचेच का? काय सध्या आता उद्या सभा आहे तुमच्या इथं, पदयात्रा झाली, चर्चा कोणाची असते आता आमदारकीची?
आता काय सांगता येत नाही, आता संभाजीची नाही.
हम्म.
आता काय दिसतंय आता कुणाला माहीत, अजून काही समजायच नाही की.
हम्म, हम्म, हम्म.
हां
तरी तरी राहतेच की.
हां हां.
तरी असेलच की चर्चा कुठं तर, बाबा आता हा आमदार येईल, आता प्रत्येकजण आता प्रत्येकाच्या प्रचाराच्या कामाला लागला.
आता काय भातांबऱ्याचं जास्ती चाललेलं आहे. हां, भातांबरे, अरविंद भातांबरे.
भातांबऱ्याचं जे हां, काँग्रेसचं जे विद्यमान आमदार होते मग त्यांनी काय केलं?
हां, काँग्रेसचं जास्ती आहे. हो, त्याने काही बी केले नाहीत की आमच्या इथं. हां, त्याच्यासाठी ते भातांबरे, अरविंद भातांबऱ्याचं चाललेलं आहे.
तर आता त्यांनी पदयात्रा ती सन्मान पदयात्रा काढली, विकासाचा सगळा गवगवा झाला, मग ते काय होतं?
सर, विद्यमान आमदारांचं घराणेशाही असल्यामुळे
हां, ते
हम्म.
जनता वैतागलेली आहे.
हम्म, हम्म,
ही घराणेशाही तोडून काढण्यासाठी जनता अध्यक्षाने पूर्ण प्रयत्न करणार आहे. मात्र त्यांच्या जोडीसाठी, त्यांना तोड देण्यासाठी दुसरा उमेदवार सक्षम मिळत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कारण एक तर काँग्रेसचा अशोकराव पाटील किंवा संभाजी पाटील हे दोनच पक्ष, बाकी तिसऱ्याला येणार तर जातीवाद.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आता लिंगायत, आता भातांबरे आले तर लिंगायत, ते लिंगायतला इथं स्कोप मिळणार नाही.
हम्म. हम्म.
त्यासाठी हे घराणेशाही तोडण्यासाठी एखादी सक्षम त्यांच्या जोडीचा एखादी उमेदवार भेटलं तर तो 100% जोडीचा उमेदवार.
हम्म. हम्म. मग जोडीचा उमेदवार कोण आहे इथं आता?
आता चाचपणी चालू आहे.
हम्म.
जोडीचा उमेदवार त्यांच्यामध्ये आपले धुमासाहेब आहेत.
भातांबरे. हम्म.
धुमासाहेब ते मराठा समाज आहेत, ते धुमासाहेबाला ते देत नाहीत, कारण ते धुमासाहेब त्यांच्या अंडरमध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष वगैरे त्यांनी
हम्म, हम्म, हम्म. हम्म. विद्यमान आमदार जे आहेत ते विकासाच्या कामावरती मतं मागायला लागलेत आता कसं?
विकास तर झिरो झाला, विकास झालाच नाही, विकास झाला नाही,
हम्म. कोणाचा झाला मग विकास झाला तर मग कोणाचा झाला?
विकास नाहीच ना. तर त्यांची घराणेशाहीच आहे त्यांची, विकास नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
विकास तुम्ही सांगा ना, विकासाचे हे मुद्दा केलो ते मुद्दा केलो, कोणते केलो मी बोलू शकत नाही.
अशी बी हम्म.
गुत्तेदार कोण आहेत?
हम्म, हम्म, हम्म. नाही पण झाला असं चर्चा ना.
त्यांचा भाऊच आहे गुत्तेदार.
हम्म.
त्यांचं हे आम्हाला तुम्ही विचारण्यापेक्षा सगळं म्हणजे सगळ्या जनतेलाच माहीत आहे की फक्त
हम्म, हम्म. म्हणजे एकूणच भाजपची हवा नाही असं म्हणायचं तुमच्याकडे.
सध्या तर नाही, कारण लोकसभेमध्ये आम जनतेला, लेडीला सुद्धा कोणी मतदान करा म्हटलं नाही, तर इथं आमच्या एका बूथवर 9:30 वाजेपर्यंत मतदान चाललं,
सध्या तर नाही. हम्म. हम्म, हम्म. हम्म. कितीच्या कधी किती वाजल्या रात्रीच्या?
रात्रीच्या 9:30 वाजेपर्यंत. कारण तो मतदारसंघ असला, तो वार्ड असा होता, मोमिडियमचा वार्ड होता, पूर्ण झाडून निघाले.
हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म,
तर शेवटी ते चिठ्ठ्या दिले 6 वाजता बंद करून.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे सांगायचं तात्पर्य की लोकाला करा म्हणायची गरज बसत नाही, स्वतःहून निघाली.
स्वतःहून उत्स्फूर्त होऊन करायला.
हां, निघाली.
विकास कुणाचा झाला म्हणलं?
विकास
विकास झाला म्हणे ना.
कोणाचा झाला विकास? कोणाचा बी नाही. ज्या गुत्तेदार आहेत त्यांचाच विकास झाला, सगळं त्यांच्याच घरी आहे तर त्यांचाच विकास झाला.
हम्म. हम्म, हम्म.
जनतेचा काय विकास झाला? आमच्यापाशी आज 5 वर्ष झालं निवडून दिला तर कुण्या तर कशाबद्दल तर आल्यात का तिने इथं?
हम्म.
कशाला तर कधी भेट अजिबात आलेलं नाही.
आमदार आले असतील की? आमदार आले असतील की?
काल परवा आले ते बी, ते पदयात्रेसाठी आले 5 वर्षामध्ये.
हम्म.
आज मतदान मागायलाच आले त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म.
शेवट कशापर्यंत बी आले नाहीत. आमदारचं काय, आम्हाला त्या आमदारचा काही लाभच भेटेल नाही आतापर्यंत.
लाभच भेटला नाही.
नाही नाही, आमदार आहे तर कोण हे बी माहीत नाही आम्हाला अजून.
हम्म. माहीतच नाही.
हां, मग आलंच नाही तर.
तुमचं नाव काय बाबा?
संतोष.
काय मग कसं आहे सध्या विधानसभेचं वात?
काय नाही, भातांबरे साहेबाची हवा आहे.
हां,
हां, दुसरं काय नाही.
मग हे विद्यमान आमदारांचं काय मग?
काय नाही, 5 वर्षाला तिने इलेक्शन आले कीच येतात तिने.
हम्म, हम्म, हम्म.
पुन्हा येणं ना जाणं कधी कोणाचं काही अडचण नाही.
हम्म.
लॉकडाऊनमध्ये लोक मिळतात बघायला तयार नाहीत तिने.
हम्म, हम्म.
मग काय काय काहीच विकास केले नाही, कोणाला काही घर नाही ना कोणाला काही नाही.
लय विकास केला म्हणजे कसं कुठं आहे विकास? हम्म, हम्म.
काहीच नाही.
हम्म.
काय कशाचा विकास काही नाही.
आता पर्याय म्हणून मग काय बघताय आता सध्या?
पर्याय आता काहीच नाही आता त्याच्याशिवाय, आता हाताशिवाय मतदान नाही आता.
हम्म. हाताशिवाय मतदान नाही.
<laughs>
हाताशिवाय मतदान नाही. पक्ष असेल किंवा नसेल. बाबा तुमचं नाव काय? तुम्ही इथलेच आहेत का? वलांडीच का? बोला की मग काय, तरुण आहात, आलं पाहिजे राजकारणामध्ये. हां, कसं आहे, कशी चर्चा सध्या काय विधानसभेची?
कशाचे
आता निवडणूक आल्या, आता फिरायली का आता सगळे?
काय माहिती नाही.
माहीत नाही. मतदान तर करताव का?
हां,
मतदान करत जावा, लोकशाही बळकट करत जावा. तुमच्या मताचा खूप मोठा फरक असतो.
बिलकुल बिलकुल.
आत्ता सध्या जे आहोत आपण ते वलांडीमध्ये आपण ही लोकांची प्रतिक्रिया जाणून घेतो, जेणेकरून की लोकांचं म्हणणं काय आहे, लोकांचा लातूरकरांचा कोल कुणाच्या बाजूने आहे. आता काही ठिकाणी भाजपला सरशी आहे तर काही ठिकाणी भाजप उतरताना दिसतंय. आणि एकूणच या निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये जी चर्चा आहे ती आता कुणाची आहे ते आपल्या सगळे व्हिडिओ होतोय. आपल्यापाशी काय आपण त्यांच्या आपण निलंगा विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय. निलंगा झालं, लांबोटा झालं, निटूर झालं, आता काही शिवूर काहीतरी ते गाव झालं.
धन्यवाद.
ह्या सगळ्या गावामध्ये आपण चर्चा करतोय की नेमकी हवा कुणाची आहे, चर्चा कुणाची आहे. आणि आता विधानसभा निवडणुका तोंडावरी आहेत, डिसेंबरमध्ये निवडणुका होतील कदाचित, त्याची आचारसंहिताही लागू होईल, परंतु सध्या रणधुमाळी मात्र प्रचाराची जोरात सुरू आहे. बाबा तुमचं नाव काय?
फिरायची आहे.
किरण. काय वाटतं सध्या निवडणुका तोंडावर आहेत, आमदार कोण होणार?
आता आमदार काय सांगता येत नाही, आज सांगता येत नाही.
हम्म
निवडणूक जाऊन निकाल झाला मग तेव्हा आमचा आमदार तुमचा आमदार, मतदान कोणाला काय देणार तुम्ही?
हम्म हम्म हम्म. पण आता चालू आहे की विद्यमान आमदार जे होते sambhajipatilnilangekar यांनी तुमच्या गावचा काही विकास केला का?
अजून आहे
नाही केला विकास. बरं, मग आता ते परत थांबणार आहेत, त्यांना मग काय
बघू सगळे ते मिटिंग घेऊन.
मीटिंग घेऊन.
हां
काय करता म्हणजे आता बसूनच आरामच?
हां रामन.
आराम. तुमचं नाव काय बाबा?
भागवत.
भागवत. थोडं असं आहे की मला लांब व्हायला थोडंसं.
हां.
काय सांगाल, कसं आहे सध्या चर्चा कशी आहे?
सध्या अजून काहीच नाही. आता दोघा तिघांचे हे झाले आता सभा. आता उद्या दिलीपरावची आहे.
उद्या इथं का दिलीपरावची सभा आहे का उद्या?
हां हां हां.
ते आता कोणतरी भातांबरे काहीतरी त्यांचं नाव चर्चेत यायला.
देशमुख साहेब. भातांबरे साहेब आहे. आता कोण येते का नाही आता उद्या काय तर काय.
कसा होता कल म्हणजे लोकसभेत कसा होता आणि आता विधानसभेत कसा असणार आहे?
लोकसभेत का चांगला होता का काँग्रेसने काँग्रेसच्या बाजूनं.
कोणाच्या बाजूनं? काँग्रेसच्या बाजूनं होता. मग आता जे विद्यमान जे आमदार होते त्यांनी काही विकास आपल्याकडे केलाय का?
असं केल्यात विकास, पण आमच्यापर्यंत तर अजून आलं नाही.
हां, काय तर काय
तुमच्यापर्यंत पोहोचला नाही. बरं, काय वाटतं मग आता म्हणजे भातांबरेची हवा आहे म्हणा की मग सध्या?
आता का आता उद्या कळेल.
उद्या दिलीपराव देशमुखांची सभा आहे का?
सभा आहे.
ते आम्ही स्टेज पाहिलं, ते सभेचं स्टेज आहे वाटतं.
हां हां, सभेची स्टेशन इथं आहे उद्या.
ठीक आहे का?
आपण हे वलांडी गाव आहे, मोठं मार्केट आहे वलांडीला, आणि हे जे गाव येतं ते निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये येतं. आता ज्यांनी जसं म्हणलं की दिलीपराव देशमुखांची उद्या सभा होणार आहे, काँग्रेसमधून इच्छुकांची यादी आहे, त्या इच्छुकांच्या यादीमध्ये कोणाचा नंबर लागेल हे पाहणं गरजेचं आहे. अजून आपल्यासोबत काही जण आहेत, आपण त्यांची चर्चा करणार आहोत. बाबा, तुमचं नाव काय बाबा? ना कुठलं, कुठं आहे ते हिपरगाव?
आम्ही परगावच्या इथले नाही, इकडं आहे 3 किलोमीटर आहे इथं.
मग निलंग्यातच येते वाटतं ना?
हां,
काय वाटतं सध्या, काय चर्चा आहे गावात मग?
हे आम्हाला काही कळत नाही. आम्ही बघू अंगठे बाजाराव साहेब.
अंगठेबाद तरी मतदान करतच असाल की?
मतदान आता बघू, ज्या दिवशी मतदान आलं त्या दिवशी आपल्याला कोणाला देऊ वाटतं त्याला द्यायचं, बाजूला निघायचं.
हां, आता सरकार लय सुविधा करायला की आता ती लाडके बहिणीची योजना आणली.
ही काय सुविधा करायला नसावं राहिला
नाही.
आता त्यांच्या दैवानाने ते करत असत्याल, पर त्याच्यातलं आम्हाला काही कळू शकत नाही साहेब.
तुमच्याकडचा आमदार कोण आहे?
हे आता
नाही नाही, चलू द्या चलू द्या, काय नाही.
आमच्याकडं आमदाराचा कोण आहे ते आम्हाला समजत बी नाही.
हां,
हां, वरानामध्ये पडले काम करायचं नाही, काही करलं आज काहीच नाही.
काय शेत वगैरे आहे का? म्हणजे रोजगार करून खाता. रोजगाराला कसं आहे म्हणजे आता सध्या वातावरण महाराष्ट्रामध्ये?
काय 200 रुपये घ्यायचं जायचं,
200 रुपये घ्यायचं जायचं.
काम करावं नाही हो.
काम करायचं आणि पोट भागवायचं.
हां, हेच दुसरं काय.
मग सरकार शेतकऱ्याला योजना देत आहे, त्यांनाच कर्ज माफ देते, मग तुम्हाला
हां हां हां, आम्हाला काय काय बी नाही.
काय बी नाही.
हां.
तुमचं नाव काय?
सोहेल.
काय करता तुम्ही?
Labour labour.
Labour.
हम्म.
काय कशा आहे, कुठले इथलेच का, वलांडीचेच का?
हम्म. हम्म.
कसे आहेत सध्या, कोणाची चर्चा आहे वलांडीमध्ये?
काँग्रेस काँग्रेस.
काँग्रेस.
हम्म.
तिकडल्या बाजूला तर सगळे ती भाजपची म्हणाल ते की.
नाही नाही, काँग्रेस.
हां, काँग्रेस. उद्या सभा कोणाची आहे?
काँग्रेस की.
काँग्रेसचीच का?
हम्म.
बरं, आता कोण आहेत तुमचे इथले आमदार? निलंग्याचे आमदार कोण होते आज?
दिलीपराव देशमुख. दिलीपराव.
निलंग्याचे आमदार
संभाजी पाटील.
संभाजी पाटील होते का? काय काम करता म्हणजे तुम्ही? मजूर आहात ना? तुमचं नाव काय बाबा तुमचं? अहो बोला. काय काही जणांचं कसं असतं की चर्चा असते, या चर्चेअंती आपण त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करत असतो. एकूणच ज्या पद्धतीनं संपूर्ण विधानसभेचा म्हणजे निलंगा विधानसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेतो, या आढाव्यामध्ये नेमका लातूरकरांचा कोल कुणाकडे आहे किंवा laturkar नेमका कोल कुणाला देणार हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. तर बघूयात अजून काही जणांच्या.